नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये. आज काय मक्के गोळा करायचं काम सुरू आहे आणि हा पूर्ण भिजलेला मकाचा करबड आहे. पाहू शकता, हा सडून गेलेला मित्रांनो. तर हा बैलांसाठी चारा आहे, बैलाच्या तोंडातून जाईल असा चारा आहे. म्हणून गेल्या आज सडलेला चारा आपला बैल खाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे पूर्ण वावरामध्ये मक्के करबड कापून पडलेला आहे आणि मक्का देखील पडलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर खूपच संकटाचा सामना करावा लागला शेतकऱ्याला. गेल्या 8 ते 10 दिवसापासून सारखं सतत पाऊस सुरू असल्यामुळे तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याचं झालेलं नुकसान. तुम्ही मित्रांनो पाहू शकता, आज मका आहे, पाहू शकता मकाचे नुकसान. पाहू शकता सगळं मकाचे एक जमिनीला लागून सगळं मका असं सगळ्या ठिकाणी असं झालेलं आहे. जे कोंब आले त्याला नवीन मकाला मका आले, तर सगळं शेतकऱ्याचं नुकसान करून टाकलेलं आहे मित्रांनो. तर पूर्णपणे शेतकऱ्याचा वावरामध्ये पूर्ण असं शेतकऱ्याचा पीक आहे ते सगळं पाण्यामध्ये सगळे उगून गेलेले मित्रांनो. असं भरपूर शेतकऱ्यांचं झालेलं आहे मित्रांनो. तर असं प्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता असं वावरात पडलेला हा मक्की पीक आहे मित्रांनो. तर पूर्णपणे त्याचा चारा देखील खराब झालेला आहे, चारा देखील पूर्ण सडून गेलेला आहे. आणि मका तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने झालेला मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण खराब झालेला आहे मित्रांनो मका. तर जे कर्दी चांगले ते आपण आज एका ठिकाणी गोळा करून ठेवत आहे मित्रांनो, जेणेकरून आपला एखादं जे आहे ते येईल, जे जे गेले ते असं खराब झालेलं मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.